स्वातंत्र्याच्या लढ्याच्या संबंधाने या ठिकाणी इतिहास सांगितला गेला. अनेक महापुरुषांनी बलिदान केलं, परंतु त्याच्या पुढं काय? खऱ्या अर्थानं त्या प्रश्नाची उत्तरं आम्हाला शोधण्याची आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी गरज आहे असं मला वाटतं. आणि म्हणून ती उत्तरं शोधत असताना काही गोष्टी आमच्या अवतीभोवती ज्या घडतायत त्या पाहिल्यानंतर, त्या ऐकल्यानंतर, त्या वाचल्यानंतर मन दुःखी होतं. आणि म्हणून मागच्या महिन्यामध्ये एक वर्तमानपत्र मुद्दाम मी माझ्या संग्रही ठेवलेलं आहे. त्या वर्तमानपत्रामध्ये काही घटना अशा होत्या, जेलमधून एक सहा आरोपी न्यायालयानं निर्दोष सोडले होते. ही गुजरातमधली घटना आहे. म्हणजे आमच्या अवतीभोवती देश स्वातंत्र्य झाला ठीक आहे, परंतु समाजामध्ये नेमकं काय घडतंय या गोष्टीबद्दलची आम्हाला थोडी कल्पना असली पाहिजे. ते आरोपी जेलमधून बाहेर येतात आणि बाहेर आल्यानंतर ज्यांनी समाजामध्ये अतिशय घातक असे काही कृत्य केली होती त्यामुळे त्यांना शिक्षा झाली होती आणि ते जेलमधून बाहेर येतात त्यावेळी त्यांचं स्वागत करण्यासाठी मोठमोठे हरतुरे आणि डोली बाजा वाजून त्या ठिकाणी मोठे लोक त्या ठिकाणी गेलेले असतात. म्हणजे आरोपी असणारा माणूस ज्याला न्यायालयाने शिक्षा केलेली आहे असा माणूस जेलमधून बाहेर येतो तेव्हा त्याचं स्वागत करण्यासाठी आमच्यातली समाजकारणी राजकारणी माणसं त्या ठिकाणी ढोल वाजवण्यासाठी जर जात असतील तर आमचा समाज कोणत्या दिशेने जात आहे? स्वातंत्र्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी जी स्वप्न पाहिली ती याच्याचसाठी स्वातंत्र्य मिळवून दिलं होतं का? हा खऱ्या अर्थानं प्रश्न निर्माण होतो. दुसरी घटना, एक लहान मुलगा, म्हणजे वर्तमानपत्रातल्या त्या त्या दिवसच्या ज्या घटना आहेत त्या तुम्हाला मी सांगतोय. एक लहान मुलगा रस्त्याने जात असताना दुकानासमोरून जातोय आणि अचानक थोडीशी हवा येते आणि त्या हवेमुळे त्या दुकानामध्ये लटकवलेले जे चिप्सचे पाकिट होते ते पाकिट रस्त्यावर येऊन पडतात. तुमच्यासारखा लहान मुलगा ते पाकिट उचलतो, फोडतो आणि रस्त्याने खात खात जातो. त्याला दुकानदार लगेच आवाज देतो आणि पकडतो आणि त्याला उठबशा मारायला लावतो. ही गोष्ट आईला कळते, आई पण येते त्या दुकानाच्या समोर आणि त्याला मारते.
आणि हे त्याला सहन होत नाही. वास्तविक त्याने ती काही चोरी केली नव्हती, रस्त्यावर त्याला सापडलेलं होतं. परंतु समाजाची मानसिकता, समाजाचा व्यवहार कशा पद्धतीने अलीकडच्या काळात होतोय हे आमच्यामध्ये येऊ नये, हे त्या पाठीमागे सांगण्याचा हेतू आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी ती आई सुद्धा येऊन त्याला मारते आणि ते झाल्यानंतर तो घरी जातो. छोटंसं बाळ, त्याला अपमान सहन होत नाही, तो घरी जातो आणि स्वतःचा जीव संपवून टाकतो. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की समाजामध्ये ह्या ज्या सगळ्या काही गोष्टी घडत आहेत ह्या गोष्टी आम्ही कशा पद्धतीने स्वीकारायच्या, आईने कसं वागायचं, दुकानदाराने कसं वागायचं, त्या मुलाने सुद्धा कसं वागायचं, याचं आत्मपरीक्षण करण्याची खऱ्या अर्थानं आता गरज आहे असं मला वाटतं. तिसरा एक प्रसंग असा आहे की पुण्याच्या वैष्णवी हगवणे ही एक मुलगी शोध म्हणजे घरातल्या सासरच्या लोकांनी हुंड्यापायी तिला मारलेलं आहे आणि ही घटना महाराष्ट्रभर सगळीकडे चर्चेला जाते. म्हणजे एखादी मुलगी हुंड्यापायी अशा बेकदरपणे मारल्या जाते. आमच्या समाजामध्ये हे नेमकं काय चाललेलं आहे या सगळ्या गोष्टीचा आम्हाला विचार करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि म्हणून ठाकूर सरांनी सांगितल्याप्रमाणे की आम्ही आमच्या क्षमता ओळखल्या पाहिजे. खालापुरे सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं की आमच्यातली मानसिक गुलामगिरी जी आहे ती नष्ट झाली पाहिजे. म्हणजे गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, म्हणजे तो बंड करून उठेल. या अर्थाने आपल्यामध्ये स्वाभिमान निर्माण झाला पाहिजे. आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आम्ही तशा पद्धतीची शपथ घ्यावी की आमच्यामध्ये स्वाभिमान, आमच्यामध्ये आमची एक जिद्द निर्माण कशी होईल तो प्रयत्न आम्ही केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं गायकवाड मॅडमने सांगितलं की आपण आपल्या नाकाच्या सरळ रस्त्याने चला. म्हणजे आमच्या वागण्यात, एक फक्त दोन मिनिटं, आमच्या वागण्यामध्ये बोलण्यामध्ये काय असलं पाहिजे, नैतिकता असली पाहिजे. आणि ही नैतिकता आम्हाला कुठेही काही शिकव बाहेर शिकायला जाय गरज नाही. ही शिकवणूक आम्हाला आमच्या घरातून, आमच्या शाळेतून, आमच्या मित्रामधून आम्हाला ती दिली जाते. आणि म्हणून ही नैतिकता कुठे आहे, तर आम्ही आमच्यामध्येच बदल केला पाहिजे. बदल कोणता केला पाहिजे, तर ज्या काही आमच्याकडे मोठे आमच्या संस्कृतीने जे काय आम्हाला दिलेलं आहे, खोटं बोलायचं नाही. खोटं म्हणजे कुठल्याही स्वरूपाचा जो खोटेपणा असतो तो खोटेपणा आम्ही कधी म्हणजे खोटं बोलायचं नाही, खोटं ऐकून घ्यायचं नाही, खोटं पचवायचं नाही, अशा पद्धतीची शिकवण असते. त्यानंतर हिंसा, मग ती काया वाचा मने, शरीराची हिंसा असेल, कोणाच्या मनाची हिंसा असेल, आपल्या बोलण्याने जर कोणाचं मन दुखत असेल तर असं वाईट सुद्धा बोलायचं नाही. अशा पद्धतीचा विचार, अशा पद्धतीची संस्कार हे आमच्यावर झाले पाहिजे. आमच्यामधून आमच्या व्यसनाचं प्रमाण कमी झालं पाहिजे. आमच्या अवतीभोवती ज्या कोणी मुली आहेत, महिला आहेत, हे आमच्या आई आहेत, बहिणी आहेत, जे आमच्या महापुरुषांनी आम्हाला शिकवलेलं आहे त्या पद्धतीचं आमचं वर्तन असलं पाहिजे.
व्यसनामधून आम्ही दूर झालं पाहिजे, अंधश्रद्धेमधून दूर गेलं पाहिजे आणि आमचा सशक्त समाज कसा बनेल, या महापुरुषांनी जे जे काही आम्हाला विचार सांगितलेले आहेत, स्वातंत्र्य लढ्याच्या संबंधाने आम्हाला जो काही मोठा इतिहास आमच्या पाठीमागं सोडून गेलेले आहेत, तो इतिहास आम्हाला पुढे चांगल्या प्रकारे उज्ज्वल बनवण्यासाठी या सगळ्या गोष्टीची सांगड आम्हाला घालावी लागेल आणि ते आपण घालाल अशा पद्धतीची अपेक्षा ठेवतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.